नमस्कार. कोणतीही व्यक्ती मोठी झाली की त्याचं यश सगळ्यांना दिसतं, परंतु ते यश मिळवेपर्यंतचा त्याचा प्रवास अनेकांना माहीत नसतो. खरं तर वैद्यकीय व्यवसाय हा आजकालच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा व्यवसाय झालेला आहे. परंतु खरं तर डॉक्टर होण्याच्या ऐवजी अपघातानं पॅथॉलॉजीकडे वळलेला, की ज्या काळामध्ये अनेक दवाखान्यांमध्ये रक्त तपासणी हे नावालाही नव्हतं, अशा काळात डॉक्टरांपासून ते रुग्णांपर्यंत रक्त तपासणीचं महत्त्व सांगत आपल्या पॅथॉलॉजीचं महत्त्व दाखवून देणारा आणि गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये 13 लाखापेक्षा अधिक रुग्णांच्या रक्तचाचणी केलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातली सगळ्यात आधुनिक लॅब उभारणाऱ्या आणि कोरोनाच्या काळात जिथं कुणीही खाजगी लॅब पुढे येत नसताना स्वतःहून पुढे येऊन 60,000 रुग्णांच्या रक्त तपासणी करणाऱ्या अवलियाला आपण आज भेटणार आहोत. आणि हे अख्ख्या महाराष्ट्रातल्या अनेक वैद्यकीय व्यावसायिकांना माहीत आहे नाव मंगल लॅबोरेटरी बारामतीची आणि त्याचे प्रमुख आहेत पंकज गांधी सर. सर नमस्कार.
नमस्कार.
खरं तर 31 वर्ष पूर्ण झाली मंगल लॅबला.
हो हो.
बारामतीसारख्या महाराष्ट्रात पुढारलेल्या ग्रामीण भागातल्या पहिल्या तालुक्यामध्ये पहिली लॅब तुम्ही उभा केली.
हो.
ही लॅब उभा करण्यापासूनचा प्रवास पण त्यापूर्वी आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की खरं तर तुम्ही याकडे वळला कसं आणि तुमची पार्श्वभूमी काय होती?
मी मूळचा निमगाव केतकीचा. मी इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकीचा.
इंदापूर तालुक्यातल्या निमगाव
मी नववीपासूनच सोलापूरला शिकायला गेलो होतो. मग नववी ते शेतकरी कुटुंब.
तसं तुमचं कुटुंब शेतकरी ना?
माझी मोठी बहीण डॉक्टर.
हां, अगदी तुमच्या घरचे सांगत होते की ह्यांनी विहिरीत म्हणजे स्वतःची विहीर खोदण्यासाठी सुद्धा काम केलं.
आणि विहिरी, हो. <laughs> मी स्कॉलरशिपचे पैसे जे मिळायचे त्यातले निम्मे पैसे मी विहिरीचं खोदकाम करण्यासाठी वापरायचो. मी स्वतःहून विहिरीमध्ये जाऊन खोदकाम करायचो आणि परत एक 10 दिवसाची सुट्टी संपली की परत कॉलेजला जाऊन जॉईन व्हायचो. विहिरीची आवड, म्हणजे शेतीची आवड तर मला पहिल्यापासून होतीच होती. आणि मग मी MBBSला ॲडमिशन सोलापूरला मिळाल्यानंतर परत MD पण सोलापूरला झालो. MDच्या ॲडमिशनच्या वेळेला मला पुढे पर्याय उभं, मी त्यावेळेला युनिव्हर्सिटीमध्ये तिसरा आलेलो होतो.
विद्यापीठामध्ये तिसरं आलं
विद्यापीठामध्ये तिसरा होतो. मला मेडिसिन वगैरे ह्या सगळ्या ब्रँचेस मिळत होत्या. फक्त इथं पॅथॉलॉजिस्ट किंवा रेडिओलॉजिस्ट नाही असं म्हणून मी पॅथॉलॉजी ही ब्रँच निवडली आणि बारामतीला पॅथॉलॉजिस्ट असं म्हणून मग मी जॉईन झालो बारामतीला. इथे येताना पॅथॉलॉजीचं फारसं बाहेर काही महत्त्व नव्हतं किंवा रक्त तपासणीला किती महत्त्व द्यायचं ह्याचं गांभीर्य कोणालाच नव्हतं त्या काळामध्ये.
त्या काळात.
हा 90चा झाला, 1990च्या पासून पुढे.
म्हणजे कधीचा काळ असेल हा? 1990चा. 1990मध्ये ज्यावेळी फक्त गोळ्या देणं, उपचार करणं किंवा जास्तीत जास्त आयुर्वेदिककडं जास्त लोक उपचार म्हणजे स्थानिक ठिकाणी काही वैदू समाज किंवा काही आयुर्वेद असणारे लोक असायचे जडीबुटीवाले आणि त्यांच्याकडे लोक जास्त जायचे. त्या काळामध्ये रक्त तपासणीचं महत्त्व सांगायचं म्हणजे आणखीच अंधश्रद्धा पण असायची त्या काळात.
अंधश्रद्धा पण बरीच असायची आणि आम्ही काही तपासणी केलेल्या असायच्या, तर त्या तपासणीवर लोकांचा विश्वास लवकर बसायचा नाही. हळूहळू मग प्रगती होत चालली, टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह होत चालली.
ही परिस्थिती डॉक्टरांची पण होती का?
डॉक्टरांचीही होती.
बर.
डॉक्टरांचीही होती, त्यांनाही काही टेस्टच्या विषयी फारशा माहिती नसायच्या.
बर.
मग आम्ही त्यांना हळूहळू सांगत जायचो. तत्त्वज्ञानामध्ये बऱ्याच गोष्टी प्रगती होत चालली. सेल काउंटर हा जो प्रकार आहे हा 1997मध्ये साधारणतः भारतामध्ये आला.
बर.
तेव्हा आपण पहिलं मोजणे हे मॅन्युअलीच होत होते.
त्याच्या आधी पेशींची मोजणी असं काय व्हायचं? बर.
म्हणजे प्लेटलेट काउंट 5000, 10,000 हे 97च्या पुढं सुरू झालं.
ओके.
तोपर्यंत प्लेटलेट काउंट ॲडिक्वेट आणि इनॲडिक्वेट एवढं सांगायचं.
बर.
आणि मग तेव्हा जेव्हा सेल काउंटर भारतामध्ये आला, ते 3 महिन्यामध्ये सेल काउंटर आपल्याकडं बारामतीमध्ये आपल्या लॅबमध्ये पहिल्यांदा आला.
पहिल्यांदा भारतात आल्यानंतर पहिल्यांदा लगेच.
पहिल्यांदा आला. म्हणजे पुण्यामध्ये हार्डली 2 ठिकाणी असेल, त्याच वेळेला आपल्याला बारामतीमध्ये सुद्धा सेल काउंटर आला. असं मग टेक्नॉलॉजी जशी जशी बदलत जाईल तसं तसं आम्ही मंगल लॅबोरेटरी हळूहळू ते टेक्नॉलॉजी अडॉप्ट करत गेलोच. आणि सांगायला विशेष असं वाटतं की आता सध्यासुद्धा जे आम्ही इन्स्ट्रुमेंट घेतलेलं आहे त्याला ते जॉन्सन अँड जॉन्सन किंवा त्या विट्रस कंपनीचं आहे. तर त्याच्यामध्ये इम्युनॉलॉजी, बायोकेमिस्ट्री ह्या सगळ्या गोष्टी एकाच मशीनमध्ये होतात. त्याला इंटिग्रेटेड सिस्टीम असं म्हणलं जातं.
बर.
बारकोड रीड करणं, त्याच्यामध्येच बायोकेमिस्ट्री म्हणजे sugar, kidney function, liver function, त्याचबरोबर इम्युनॉलॉजीमध्ये थायरॉईडची टेस्ट किंवा कॅन्सर मार्कर्स, त्याच्याबरोबर CRP वगैरे एकच मशीन सगळ्या गोष्टी करतं. त्याच्यामध्ये ॲक्युरेसी वाढते, वेळ कमी लागतो आणि रिपोर्ट्स आणि मॅनपॉवर पण कमी लागते एकाच मशीनवर.
बरोबर, एकाच मशीनमध्ये सगळं होतं.
त्यामुळे टेक्नॉलॉजी इम्प्रूव्ह झाली, क्वालिटी इम्प्रूव्ह झाली, कमी टाईममध्ये रिपोर्ट्स अवेलेबिलिटी झाले. तर ह्याचा परिणाम आता हे टेक्नॉलॉजी जसं होईल, इम्प्रूव्ह होईल, तसं तसं आम्ही पण प्रगत होत गेलो यामध्ये.
एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की विश्वासार्हतेचा.
हो.
तुमच्याकडे विश्वासार्हतेचा चेहरा म्हणून पाहिलं जातं आणि हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. परंतु बारकोडिंगची सिस्टीम कशी आली? कारण पश्चिम महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा बारकोडिंग तुम्ही आणलं म्हणजे रक्त तपासणीमध्ये, तर ते कसं
हो, याचा मागचा उद्देश असा होता की आम्ही मंगल लॅबोरेटरीचं अपग्रेडेशन करायचं ठरवलं. तेव्हा आमच्या लक्षात आलं की अपग्रेडेशन करताना फक्त मशिनरीज इम्प्रूव्ह करून चालणार नाही, तर आपल्याला सॉफ्टवेअर इम्प्रूव्ह केलं पाहिजेत. सॉफ्टवेअर केला पाहिजेत इम्प्रूव्ह. मग त्याच्यावर आमच्या लक्षात आलं की बारकोडिंग हे इम्प्रूव्ह झालं पाहिजेत. ऑल ओव्हर the world हा स्टडी आहे की साधारणतः कुठल्याही लॅबोरेटरीजमध्ये 67% एरर्स किंवा मिस्टेक्स ह्या प्री ॲनालिटिकल असतात. प्री ॲनालिटिकल याचा अर्थ सॅम्पल कलेक्शनपासून ट्रान्सपोर्ट आणि सॅम्पल प्रोसेसिंगला जाईपर्यंतच्या ह्या गोष्टी. मग सॅम्पल कलेक्शनमध्ये बारकोडिंगचा रोल हा फार महत्त्वाचा आहे. त्यातल्या त्यात हा पुढं बारकोडिंग आलं, इन्स्ट्रुमेंट स्वतःहून बारकोड रीड करतो आणि आलेलं रिडिंग त्याच बारकोडवर तो
बर पेस्ट करतो,
जातो, म्हणजे ट्रान्सफर होतो. याच्यामध्ये मॅन्युअल इंटरफेरन्स कुठंच राहत नाही, त्याच्यामुळे चुकण्याचा हा प्रश्न येतच नाही.
चुकण्याचा प्रश्न आहे.
तर हा त्यामुळे बारकोडिंग हे आम्ही अपग्रेडेशनमधलं पहिली पायरी होती आमची. दुसरी पायरी होती सॉफ्टवेअर अपग्रेडेशन. म्हणजे मी 14 वर्षापूर्वी हे सॉफ्टवेअर 3.5 लाखाला घेतलं. इनव्हिजिबल गोष्टीसाठी 3.5 लाख रुपये खर्च करणं हे कोण मानसिकदृष्ट्या कोण तयार होत नाही, परंतु त्याचं महत्त्व आम्हाला हळूहळू कळालं.
आणि त्या काळात कोणा खरं आहे.
म्हणजे त्यामुळे सॉफ्टवेअर अपग्रेडेशन नंतर इन्स्ट्रुमेंट अपग्रेडेशन हे अशा गोष्टी सुरू झाल्या.
बरोबर आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, आईचं नाव मंगल असल्यामुळं तुम्ही मंगल लॅबोरेटरी नाव ठेवलं.
हो. हो.
पण याचा हे ज्यावेळेस तुम्ही MBBS pathology झालात आणि त्याच्यानंतर आता ही पॅथॉलॉजी टाकायची, हे कसं झालं? हा प्रवास कसा झाला?
नाही, पॅथॉलॉजी कसं झालं की मी पोस्ट ग्रॅज्युएशन करताना सोलापूरला केलं मी आणि पोस्ट ग्रॅज्युएशन करताना जे काय माझ्यापुढं पर्याय उपलब्ध होते त्यामध्ये मी बारामतीला येणार हे निश्चित निश्चित झालेलं होतं.
तुम्ही सोलापूरला केलं. बरं.
मग बारामतीला पॅथॉलॉजिस्टची गरज आहे आणि रेडिओलॉजिस्टची गरज आहे. पण त्यावेळेला साधारणतः 25 एक दवाखाना होते सगळे मिळून आणि प्रॅक्टिसिंग डॉक्टर साधारणतः एक 40 एक असतील.
त्यावेळी बारामतीत किती दवाखाने होते? बर बर बर.
हा 90चा काळ साधारणतः.
हं, हं.
पण बारामती डेव्हलपिंग आहे म्हणून मी बारामती सिलेक्ट केलं आणि मग घेताना मी पॅथॉलॉजी ही ब्रँच घेतली. जे नवीन ब्रँच म्हणण्यापेक्षा डिपेंडंट ब्रँच जरी असली तरी त्याच्याविषयी अजून लोकांना फारशी कल्पना नव्हती.
हं. तुमच्यावर किती विद्यार्थी होते त्यावेळेस?
आम्ही साधारणतः चौघंजण होतो फक्त.
फक्त? बरं.
म्हणजे माझ्या बॅचला आम्ही चौघंजण पॅथॉलॉजिस्ट झालो.
खरं पॅथॉलॉजीकडे यायचा लोकांचा कल असायचा विद्यार्थ्यांचा?
अजूनसुद्धा कल फार कमी आहे, कारण पॅथॉलॉजी ही ब्रँच जसं पोस्ट ग्रॅज्युएशन MD जसं मेडिसिन आहे, जनरल सर्जरी MSची आहे, तसंच पॅथॉलॉजी ही पण MDची ब्रँच आहे.
बर. हं. बर.
पण जेवढं क्लिनिकल ब्रँचेसला स्कोप असतो तसं पॅथॉलॉजी ब्रँचला स्कोप कमी राहतो, कारण तुम्ही डिपेंडंट आहात दुसऱ्यांच्यावर.
हं. बरोबर.
त्यामुळे स्वतःची क्वालिटी प्रूव्ह करायला ह्याला फार वेळ लागतो. तेवढा वेळ देणं प्रत्येकाला शक्य होत नाही किंवा तेवढा पेशन्स टिकत नाही.
बरोबर. बरोबर आहे. हं. ते पेशन्स टिकवणे पण फार महत्त्वाचं असतं.
फार महत्त्वाचं आहे.
एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे की कोरोनाच्या काळामध्ये अनेक दवाखानेसुद्धा बंद झाले होते. लोकांचा तर विषय सोडा, जगबंदीच झालं होतं, परंतु अनेक दवाखानेसुद्धा डॉक्टरांनी बंद केले होते. अशा काळामध्ये मंगल लॅबोरेटरी पुढे आली होती, कारण सरकारी हे अँटीजेन आणि RT-PCR घेण्याचं ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस त्याच्यावरती ताण यायला लागला आणि प्रचंड मोठी रुग्णांची संख्या आणि लोक अनेक भीतीने किंवा दहशतीनं ते त्या कोरोनाच्या आजाराच्या भीतीनं सुद्धा पटपट आपलं काय झालं म्हणून सांगायला ते तपासणी करायला बघायचे, परंतु ही मर्यादित संख्या होती आणि खरं तर मंगल लॅबोरेटरीने स्वतःहून हा निर्णय घेतला आणि जवळपास 60,000 तुम्ही चाचण्या केल्या.
हो.
ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली होती नेमकी?
हो हो. जेव्हा कोविड सुरू झाला तेव्हा आमच्या हे लक्षात आलं की कोविडचं तपासणी किंवा डायग्नोसिस होणं फार महत्त्वाचं आहे आणि डायग्नोसिस जेवढ्या वेळेत होईल तेवढ्या पेशंटला त्यातनं बरं होण्याची शक्यता वाढत होती.
तेवढं बरोबर.
परंतु तेव्हा गव्हर्नमेंटच्या यंत्रणेमधनं परमिशन मिळणं, परवानगी मिळणं हे मुश्किलीचं काम होतं.
पण माननीय आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या मार्गदर्शनाखाली मला हे परमिशन लवकर मिळाली.
खरं तर अजित पवारांनी हा फक्त बारामतीलाच संदेश नाही दिला, तर संपूर्ण महाराष्ट्रात हे झालं, पण त्याची सुरुवात मात्र बारामती झाली.
संपूर्ण महाराष्ट्राला दिला. सुरुवात मात्र बारामतीमध्ये झाली. मग दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला परमिशन मिळाली.
खरं तर ती एक परमिशन अनेकांचं प्राण वाचवायला महत्त्वाचं ठरलं.
दादांनी कारणीभूत झाली, निश्चितच झाली. म्हणजे त्या काळामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला नगरपालिकेने सांस्कृतिक केंद्र पण मिळवून दिलं, कलेक्शन सेंटर, आयसोलेशन व्यवस्थित व्हावं म्हणून. ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळं आम्हाला ते एक न्यूट्रल प्लेसला मोठी जागा आयसोलेशन मेंटेन करून स्वॅब घेणं आणि तपासणीचा निष्कर्ष लगेच कळवणं सोपं झालं होतं. अर्थात त्यावेळेला माझा एकट्याचा रोल नाही, मंगल परिवारांचे आमचे जे टेक्निशियन्स होते, सॅम्पल कलेक्शनला जे उभे, हे प्रत्येकाने रिस्क घेऊन मनापासून काम केलं सगळ्यांनी.
सगळं सगळं अगदी मनापासून काम केलं. तसं ते प्रत्येकाला भीती होतीच की.
प्रत्येकाला भीती होती. इव्हन असं काही वेळेला सॅम्पल घेताना शिंक जरी आली तरी घाबरायचे लोक सॅम्पल घ्यायला, पण आमचे लोक मुलांनी मात्र ते ते काम फार व्यवस्थित पार पाडलं.
सहजपणे. खरं तर हे 60,000 म्हणजे आकडा फार मोठा आहे.
फार मोठा आहे.
हा आकडा गाठल्यानंतर काय वाटलं?
नाही, ह्याच्यामध्ये समाधान प्रचंड होतं. इव्हन आम्हाला अनुभव काही वेळेला थोडेसे समाजाकडून थोडेसे विचित्र आले पण आम्हाला, पण शेवटी आमचं डिस्कशन फार अपवादात्मक होतं.
ती संख्या फार अपवादात्मक असेल ना?
पण त्यावेळेला घरातनं किंवा आमचं सगळ्यांचं बोलणं असं होतं की आपण स्वतःशी प्रामाणिक आहोत, आपण कुणाला फसवत नाही आणि कुणाचा गैरफायदा घेत नाही, आपण आपलं काम करत राहायचं.
बरोबर आहे.
याच्यामुळे आम्हाला मनाचं समाधान किंवा कामाचा आनंद जो होता तो मिळत राहिला शेवटपर्यंत.
बरोबर. ही 31 वर्ष म्हणजे लॅबोरेटरी सुरू केली ते आजपर्यंत अनेक यंत्रणा बदलल्या, आधुनिकता आली.
हो हो हो
एक साध्या लॅबपासून ते चकचकीतपणा सगळा आला, ग्लॅमर ज्याला म्हणायचं त्याला ते आलं.
हो हो. हं, हं.
परंतु या 31 वर्षाच्या प्रवासात तुम्हाला नेमकं काय वाटतं की हा प्रवास कसा पार केला? सहज तर पार केलेला नाही हा.
सहज नाही पार केला, पण आम्ही आनंद घेत, कामाचा आनंद घेत आम्ही पार केला. मी पहिल्यापासून माझ्या आमच्या मंगल लॅबच्या प्रत्येक स्टाफ मेंबरला किंवा परिवाराच्या सदस्याला सांगायचो की आलेला पेशंट हा आपला नातेवाईक आहे असं समजून त्याला ट्रीट करायचं. दुसरी गोष्ट मी नेहमीच म्हणायचो की वैद्यकीय क्षेत्रातलं हे आपले मंगल लॅबोरेटरी हे मंदिर झालं पाहिजे, असे प्रत्येकाची त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट पाहिजेत. आणि मला योगायोगानं तसा सगळा स्टाफ मिळत गेला, परिवाराला सदस्य जोडत गेले आणि काम व्यवस्थित पार पडत आलेलं आहो आतापर्यंत आम्ही.
ह्या क्षेत्रात येणाऱ्या नव्या तरुणांना किंवा नव्या जे विद्यार्थी आहेत त्यांना काय सांगाल?
नाही, माझं प्रत्येकाला सांगणं एकच आहे, कुठलीही ब्रँच असू द्या, कुठलंही काम असू द्या, ते फक्त प्रामाणिकपणे आणि मन लावून केलं तर त्यामध्ये यश हे मिळतंच. म्हणजे पैसा हा आपला बाय प्रोडक्ट असला पाहिजेत.
कारण अलीकडं रक्त तपासणीशिवाय रुग्णाच्या उपचाराची सुरुवातच होत नाही. म्हणजे अगोदर रक्त तपासणी करायची नाही, इथपासून ते रक्त तपासणी केल्याशिवाय ॲडमिशन म्हणा किंवा त्याची उपचाराची सुरुवात करायची नाही, इथपर्यंतचा प्रवास आलेला आहे.
होत नाही. हो.
ह्या प्रवासाबद्दल काय सांगता?
नाही, रक्त तपासणी किंवा कुठलीही तपासणी करणं आवश्यकच आहे.
पण ते प्रत्येक वेळा रक्त तपासणी करावीच असं काही नाही.
करावीच.
पहिल्यांदा क्लिनिकली डॉक्टरांनी पेशंट पाहणं आणि गरजेनुसार तपासण्या करणंच योग्य आहे. पण आता काय झालं आहे, पेशंटलाही तेवढा वेळ नाही थांबण्यासाठी. पेशंट स्वतःहूनच म्हणतो की मला रक्त काय तपासणी करायची का सांगा. अशी सुरुवात होऊन त्या टेस्ट अननेसरी कदाचित होतात पण जास्त.
हा विषय फार महत्त्वाचा आहे की कधी कधी अननेसेसरी तपासण्या होत आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं की वैद्यकीय क्षेत्रामध्ये 5 मिनिटाच्या नंतरचं भविष्य नाही वर्तवता येत, परंतु 5 मिनिटाच्या नंतर काय घडू शकतं याचा तर्क साधता येतो.
हो हो.
आणि 5 मिनिटाच्या आधी काय झालं हे मात्र निश्चित मांडता येतं.
बरोबर.
डॉक्टरला देव नाही म्हणता येत, पण देवदूत नक्की म्हणता येतं. तीच काहीशी भूमिका लॅबोरेटरीसुद्धा म्हणजे पॅथॉलॉजिस्टसुद्धा पार पाडत असतो.
निश्चितच. हो हो.
अतिशय तशी जबाबदारी असते प्रत्येक बारक्या बारक्या छोट्या छोट्या गोष्टीची.
हो हो.
तुम्हाला त्या प्रक्रियेतून जाताना कसं वाटतं?
पॅथॉलॉजिस्ट आहेत, रेडिओलॉजिस्ट आहेत, हे ॲक्च्युली क्लिनिकल ब्रँचेसचे बॅकबोन आहेत.
बरोबर आहे.
आणि निदान, प्रॉपर निदान येण्यासाठी म्हणजे पॅथॉलॉजी लॅबोरेटरी रिपोर्ट किंवा रेडिओलॉजी रिपोर्ट हे सर्वस्व नाही. शेवटी क्लिनिशियननी क्लिनिकल एक्झामिनेशन आणि रिपोर्टची मदत ह्या गोष्टींचं एकत्रपणा करूनच रिपोर्ट म्हणजे डायग्नोसिसला येणं गरजेचं असतं. तरीसुद्धा पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचा रोल फार महत्त्वाचा आहे. काही अचूक निदान वेळेत होण्यामध्ये याची फारच मदत होऊ शकते म्हणजे.
एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमचं काम आहे फक्त जे आलेत रिपोर्ट बनवून द्यायचं, त्या ढवळाढवळ करायची काय कारण नाही तुम्हाला.
हो हो. बरोबर.
मग तुम्ही आलेल्या रुग्णाला जर काही वेगळं वाटलं तर का बोलवता?
नाही, काउन्सिलिंग हा एक फार महत्त्वाचा पार्ट आहे जो जे प्रत्येकाने पार पाडलं पाहिजे.
ते कुणीच करत नाही तसं.
म्हणजे मी कधी ट्रीटमेंट हा पार्ट सजेस्ट करत नाही किंवा कुठल्या डॉक्टरांकडे जा असं कधी सांगत नाही, परंतु त्याला गांभीर्य कळणं आवश्यक आहे आणि वेळेप्रमाणे त्याने ते चालणं आवश्यक आहे. म्हणून मी जरा बऱ्यापैकी पेशंटशी इंटरॅक्शन करतो.
हा मुद्दा मला सांगायचं कारण म्हणजे डॉक्टर पंकज गांधी एकमेव पॅथॉलॉजिस्ट आहेत की जे एखाद्या रुग्णाच्या रक्तनमुन्याच्या चाचणीमध्ये काही जर वेगळं आढळलं तर त्या रुग्णाला स्वतः बोलवून घेतात, त्याशी संवाद साधतात. काही गंभीर बाबी असतील तर त्या गंभीरपणे न सांगता त्याच्यामध्ये काय घडू शकतं, काय करता येऊ शकतं, त्यातनं उपचार काय घेता येऊ शकतात याचं समुपदेशन करतात. असा विरळ डॉक्टर मी म्हणजे आम्ही आणि सगळे बारामतीकर पाहत आहेत. खरं तर 31 वर्ष पूर्ण केली. सर, एक शेवटचा प्रश्न, वय किती आता?
हो हो. <laughs> माझं 61.
61 वयाच्या, म्हणजे खरं तर आता रिटायरमेंटचं वय असतं, परंतु आता तर खरी सेकंड इनिंग चाललेली आहे.
हो.
31 वर्षानंतरची त्यांची सेकंड इनिंग ह्या मंगल लॅबोरेटरीची, कारण त्यांनी आताच मंगल लॅबोरेटरीचा विस्तार इतर अनेक तालुक्यांमध्ये करायचं चालू केलेलं आहे. एका छोट्याशा खेडेगावातनं आलेला एक विद्यार्थी एक वेगळी वाट निवडतो, अपघातानं निवडतो. खरं तर त्यांच्या नातेवाईकांनी सुचवलेलं हे नाव होतं की पॅथॉलॉजिस्ट हा विषय निवडायचा आणि त्यांनी तो निवडला आणि त्याच्यामध्ये खरोखरच त्याचं संधीचं सोनं केलं. संधी स्वतः शोधली, ती संधी नव्हती, अपघातानं आलेलं एक काम होतं, पण त्याची ती संधी मानून त्यांनी त्याचं सोनं केलं आणि आज ते सोनं बारामतीमध्ये लखकताना दिसतंय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की रक्त तपासणी करायची नाही या अंधश्रद्धेपासून रक्त तपासणी झाल्याशिवाय उपचार नाहीत इथपर्यंतच्या प्रवासामध्ये ते 31 वर्षाचे साक्षीदार आहेत, साथीदार आहेत रुग्णांच्या उपचाराचे.